नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहे लहान मुलांसाठी टिफिनला रेसिपी बघणार आहे. अगदी सोपी आहे, खूप छान टेस्टी रेसिपी आहे. इथे काय केलेलं आहे, बटाटा आहे तो किसून चांगला कुस्करून घेतलेला आहे. इथे स्मॅश करून थोडासा मर्दून आणि मळून घेतलेला आहे. इथे साधारण हे मोठ्या आकारचे 2 बटाटे होते. यामध्ये साधारण पाव चमचा नमक आहे, मी नमक यामध्ये ॲड केलेलं आहे, बघू शकता इथे. आणि हे मुलांसाठी आहे त्यामुळे आपण मिरची किंवा तिखट हे वापरणार नाही. हे मोठ्यांसाठी सेपरेट ठेवलेला आहे तो मसाला. मुलांसाठी सिंपल नॉर्मली आहे तेच मी गोळे तयार करून घेणार आहे. बघा याचे हे यामध्ये 3 ते 4 चमचे जेवढे बेसनचं पीठ बसतंय तेवढं तुम्ही टाकायचं आहे. यामध्ये मी सुरुवातीला 3 चमचे बेसनचं पीठ टाकलं होतं आणि मळून घेतलं होतं. थोडंसं मला पातळ वाटत होतं म्हणून मी अनेक चमचा ॲड करून असं 4 चमचे मी पीठ घेतलेलं आहे आणि छान असे मळून घेतलेलं आहे. आणि ते छोटे आकारचे गोळे तयार केलेले आहेत. अगदी छोटे गोळे तयार करायचे आहेत. यामध्ये पीठ चिकट असल्यामुळे हाताला चिकटतं म्हणून मी तेलाचा वापर केलेला आहे. त्याचं गोळे बनवण्यासाठी गुलाबजामुनला जसे गोळे असतात तसे गोळे बनवून घ्यायचे. तेल कढईमध्ये तळण्यासाठी तेल ठेवलं होतं, चेक करून घ्यायचं आहे आपल्याला ती तेल कडलंय का, गोळा खाली चिकटला नाही पाहिजे या टाईपमध्ये ते तेल कडवून घ्यायचं आहे. आणि बघा माझे तेल कडल्यानंतर मी त्यामध्ये छोटे छोटे बॉल्स जे गोळे आहेत आपले सोडलेले आहे ते, आणि थोडंसं कमी गॅस करूनच त्याला भाजायचं आहे, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही आहे, नाहीतर कच्चे राहतात. बघा मी पुन्हा दाखवते तुम्हाला इथे. मध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं मिरची लसूण टाकलेला आहे आणि आल्याचा तुकडा आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे चांगल्या पद्धतीने. बघा हे मोठ्यांसाठी तिखट पाहिजे म्हणून हा मसाला मी तयार केलेला आहे आणि मगाच्या पिठामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. मिक्स करून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून तिखट एका ठिकाणी लागायला हो, सगळीकडे पसरायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी एकत्र करून त्याचे छोटे छोटे गोळे तयार केलेले आहेत, बघू शकता इथे. आणि सेम प्रकारे त्या गोळे तळून घ्यायचे आहेत कमी तेलामध्ये आपल्याला, आणि तेलाचा हात लावून आपण गोळे तयार करून घेणार आहे बघा छोट्या आकाराचे. अशा पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत इथे. आणि कढईमधील पण छान प्रकारे आपले गोळे भाजलेले आहेत. आता परतून घ्यायचं आहे. बघा ह्याला कलर गोल्डन येऊपर्यंत कमी गॅसवर भाजायचा आहे. थोडा वेळ लागतो पण टेस्टला खूप छान होते. यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोड्याचा ॲड कुठेही केलेला नाही आहे. आणि आपले हे बॉल्स जे आहेत ते तयार झालेले आहेत. बघा कलर किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि हे भाजलेले आहेत. मी बाजूला साईडला काढून घेतलेलं आहे. लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा टिफिनला तुम्ही हे देऊ शकता आणि खूप कमी वेळामध्ये टेस्टी रेसिपी आहे ही. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि ही तुम्ही सॉससोबत जरी खाली तरी चालेल किंवा असं जरी ट्राय केलं तरी पण चालेल, खूप छान लागते. लहान आणि मोठे सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल. बघा मी फोडून दाखवलेलं आहे, थोडंसं गरम आहे, आतमध्ये पूर्ण पोकळ आहे यामध्ये.